आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
भारतातील लोकशाहीचा पत्रकारिता हा चौथा स्तंभ अत्यंत महत्त्वाचा असून अन्य तीन स्तंभांवर भाष्य करण्याची आणि त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्याची भूमिका हा स्तंभ पार पाडतो. त्यामुळं हा स्तंभ मजबूत कसा होईल ही सर्वांची जबाबदारी आहे. भारतातील लोकशाही व्यवस्था ही जगातील सर्वोत्कृष्ट शासन व्यवस्था असून जगभरातून आपल्या लोकशाहीचा मोठा आदर केला जातो. लोकशाही व्यवस्था टिकविण्यासाठी चौथ्या स्तंभाचं मोठं योगदान असल्याचं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयातील कैलासवासी हेमराजजी जैन सभागृहामध्ये परभणी जिल्हा पत्रकार संघ आणि शारदा महाविद्यालयाच्या वतीनं दर्पण दिन व ज्येष्ठ पत्रकारांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. सुरुवातीस बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी, शारदा महाविद्यालयाचे प्राचार्य बबन पवार, मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत नांदुरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. दर्पण दिनानिमित्त परभणीतील ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी, संतोष धारासूरकर, दिलीप माने, हेमंत कौसडीकर, नितीन धूत, रमाकांत कुलकर्णी, राजा पुजारी, अश्रोबा केदारे, जकीउद्दीन खतीब आदींचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत नांदुरे यांनी संविधानाच्या 1 लाख प्रती वाटपाचा संकल्प केलेला असून त्यांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांसह सर्व पत्रकारांना संविधानाच्या प्रतीचं वाटप केलं. तर याच कार्यक्रमात दैनिक एकजूटच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन देखील करण्यात आलं. गेल्या 8 वर्षापासून पत्रकारांच्या आरोग्य शिबिराचं यशस्वीरित्या आयोजन करणारे सूर्य हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संजय खिल्लारे यांचा यावेळी पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल वहिवाळ यांनी केलं. उपस्थितांचे आभार डॉक्टर NV Singapure यांनी मानले. यशस्वीतेसाठी जिल्हा पत्रकार संघ, महानगर पत्रकार संघ, जिल्हा डिजिटल मीडिया व डिजिटल मीडिया महानगरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि शारदा महाविद्यालयाच्या प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला. उद्या 8 जानेवारी रोजी जागतिक धम्मध्वज दिनाच्या अनुषंगानं धम्मध्वजारोहण समारंभ आणि 50 फूट उंच धम्मध्वज प्रतिष्ठापना सोहळ्याचं आयोजन मांडाखळी इंद्रायणीचा माळ या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हात्यांबरे यांनी दिली.
या सोहळ्याच्या अनुषंगानं आज 7 जानेवारी रोजी मांडाखळी परिसरातील आजूबाजूच्या गावातील तरुण कार्यकर्त्यांची नियोजनाची व्यापक बैठक घेण्यात आली. थायलंड येथील भक्ते पट्टरगुण कृदांग यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न होईल. तर अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्यासह सिने अभिनेते गगन मलिक तसंच आमदार राजेश विटेकर यांची उपस्थिती राहणार आहे.
एकदम पूर्ण व्यापक म्हणजे तुम्हाला मी सांगतो ना, पहिल्यांदा ही आजची जी बैठकीची पूर्वतयारीची म्हणजे मला सुद्धा कधी वाटलं नाही की एवढा प्रतिसाद आणि एवढ्या आजूबाजूच्या गावच्या लोकांचा होईल. हे स्वतः आपलं स्वतःचं व्यवहार होणार आहे, त्या दृष्टीतून तयारीला ही सर्व उपासक माझे लागलेले आहेत आणि त्यांचं खरोखरच मी तुमच्या माध्यमातून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
काय आव्हान कराल?
की उद्याच्याला एक इतिहास आपण पुन्हा तयार करतो परभणी जिल्ह्यामध्ये, ऐतिहासिक.
ऐतिहासिकच. जी.
तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं होतं की शांततेच्या मार्गाने चालायचं, अहिंसेच्या मार्गाने चालायचं. 580 किलोमीटरची धम्मयात्रा थायलंडची 110 बंतीजी आणि 2500 वर्षापूर्वीचा अस्थिकलश आणून परभणीनं चक्र गतिमान करण्याचं काम परभणीच्या बौद्ध उपासक आणि उपासकांनी केलं आणि 580 किलोमीटरची धम्मयात्रा बाबासाहेबांनी ज्यावेळेस धम्म आपलं दीक्षा घेतली आणि चक्र गतिमान करायचं काम त्यांनी घेतलं, त्या धर्तीवर परभणीच्या बौद्ध उपासक आणि उपासकांनी केलं. त्याचमुळं आज आपण उद्या त्याला 50 फुटाचा धम्मध्वज या भूमीमध्ये आपण उभारत आहोत, याचा मनस्वी आनंद आहे. त्यामुळं तुमच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील, परभणीतील सर्व महाराष्ट्रातील बौद्ध उपासक उपासिकांना एक अनोखं धम्मध्वज ध्वजारोहण उद्या होणार आहे. ते पाहण्यासाठी थायलंडचे भंतेजी आणि सर्व परभणी जिल्ह्यातील भंतेजीचं धम्मदेशना ऐकण्यासाठी सर्वांनी तो ह्या उपस्थित राहावं एक अनोख्या कार्यक्रमाला, अशी मी सर्वांना विनंती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि पाणीपुरवठा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असतानाच या दौऱ्यादरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्र आणि राज्य सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेत या योजना प्रभावीपणे राबवण्याचे आदेश प्रशासनाला दिलेत. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील प्रशासनातील अधिकाऱ्यांना हे आदेश दिले आहेत. तर या आढावा बैठकीनंतर मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते 6 रुग्णवाहिकाचं लोकार्पण देखील करण्यात आलं. ग्रामीण भागातील रुग्णांना सेवा देण्यासाठी या रुग्णवाहिका देण्यात आलेल्या आहेत.
मध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या वेगवेगळे अभियान चालू आहेत, योजना राबवल्या जातात, त्या योजनांचा आढावा घेतला आणि खास करून माझा प्रयत्न असेल की सगळे योजना प्रभावीपणे त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याच्यासाठी आढावा घेतला.
राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी परभणी जिल्ह्याकरिता उपलब्ध केलेल्या 6 रुग्णवाहिकांचं निश्चितच स्वागत आहे, परंतु आरोग्य राज्यमंत्र्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात गेल्या 4 वर्षापासून केवळ चालकांअभावी धूळ खात पडलेल्या 15 ते 20 रुग्णवाहिकांवर तात्काळ चालक नियुक्त करावेत अशी अपेक्षा खासदार संजय जाधव यांनी व्यक्त केली आहे.
राज्याच्या नवीन आरोग्य राज्यमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकर यांनी आज दिलेल्या 6 गाड्या, त्याचं मी पहिले त्यांचं अभिनंदन करतो. पण शेवटी अभिनंदन करताना मी एवढं मात्र त्यांना एकदा सुचवू इच्छितो की कोरोना काळामध्ये सगळ्या आमदारांनी कोणी खासदारांनी दिलेल्या जवळजवळ 15 ते 20 गाड्या सगळ्या PSCला पडून आहेत, फक्त ड्रायव्हर अभावी. त्यांना म्हणा या 6 गाड्या दिल्यात, या 6 गाड्याबरोबर जुन्यासुद्धा 10-15 गाड्या सगळ्या PSCला सिव्हिलला उभ्या आहेत ग्रामीण रुग्णालयाला, त्या गाड्याला ड्रायव्हर उपलब्ध करून द्या. तुम्ही आरोग्यमंत्री आहेत राज्याच्या आणि जिल्ह्याच्या आहेत आपण, ह्या जिल्ह्यातल्या कमीत कमी ड्रायव्हर भरती करून द्या आणि या सगळ्या गाड्या रस्त्यावर भाऊ द्या. खेड्यापाड्यातल्या एकाही गरोदर महिलेची गैरसोय होणार नाही. खरंच तुम्हाला महिलांविषयी आपुलकी असेल तर तुम्ही अगोदर ड्रायव्हर उपलब्ध करून द्या. तुमचं अभिनंदन.
नागरिकांना लोककल्याणकारी योजनांचा तात्परतेनं लाभ मिळावा यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या योजना जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवाव्यात असे निर्देश राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित बैठकीमध्ये बोर्डीकर यांनी आज विविध विभागांचा सविस्तर आढावा घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे आदींसह आरोग्य, सार्वजनिक बांधकाम, वीज वितरण, महिला व बालकल्याण, महाऊर्जा, ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे अधिकारी उपस्थित होते. 3 तालुके आणि 284 गावं असा विस्तार असलेला आपला गंगाखेड विधानसभा मतदारसंघ येत्या काळात विकासाचं मॉडेल करण्यासाठी आपण विशेष परिश्रम घेणार आहोत. तसंच मागील टर्ममध्ये अनेक कामं मार्गी लागलीत. पायाभूत सुविधा आणि नागरिक प्रश्न जवळपास सुटत आले आहेत. त्यामुळं आता नव्या जोमानं काम करून मतदारसंघाला लौकिक प्राप्त करून देऊ असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. पुणेच्या सुमल मंगल कार्यालयामध्ये आयोजित नागरी सत्कार सोहळ्याला उत्तर देताना ते बोलत होते. याप्रसंगी सलग दुसऱ्यांदा विजयी झाल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी टी पॉईंट ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान भव्य मिरवणूक काढून आमदार गुट्टे यांचं भव्य असं स्वागत करण्यात आलं. परभणी येथील सेवा मंडळ कोष्टी समाजाच्या वतीनं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त परभणीतल्या दत्तनगरमधील श्रीराम चौंडेश्वरी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कथेला महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान कोष्टी समाजाच्या वतीनं त्यांचा इथं सत्कार करण्यात आला. यावेळी मेघा कुटे, मयुरी इंगळे आदींसह कोष्टी समाजातील नागरिकांची उपस्थिती होती.
HMPV हे श्वसन विषाणू नवीन नसून 2001 पासून प्रचलित आहेत. हा नवीन आजार नाही, आधीपासूनच तो अस्तित्वात आलेला आहे. या आजारातील विषाणू रूपांतरित होत नाहीत, त्यामुळं नागरिकांनी कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नये. वैयक्तिक स्वच्छता पाळून काळजी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंत्रालयात संयुक्तरित्या आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. या पत्रकार परिषदेला सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, विभागाचे सचिव डॉक्टर विनायक निपुण, सचिव नवीन सोना, आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आयोजित मराठी पत्रकार दिनाचा कार्यक्रम काल कार्यालयात पत्रकारांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. प्रारंभी दर्पण दिन अर्थात मराठी पत्रकार दिनानिमित्त दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर प्रास्ताविकामध्ये जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांनी पत्रकारांसाठी असणाऱ्या शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन त्यांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक तथा पत्रकार डॉक्टर आसाराम लोमटे, प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके यांनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन मंदार कुलकर्णी यांनी केलं. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं सन 2024-25 मध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नोंदणीकृत बचत गटांना 9 ते 18 अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधनं 90% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत 15 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज करण्याचं आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गीता गुट्टे यांनी केले आहे. खरीप 2024चं अतिवृष्टी अनुदान व पीक विमा अग्रिम ताबडतोब देण्यात यावा यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. सुभाष कदम, हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, संतोष देशमुख यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रखडलेल्या विविध प्रश्नांवर चर्चा करत त्यांना निवेदन दिलं. जागतिक धम्मध्वज दिनाचं औचित्य साधून 8 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता इंद्रायणी माळ मांडाखळी परिसरामध्ये नियोजित महाविहाराच्या 10 एकर जागेवर 50 फूट उंचीच्या धम्मध्वजाचा ध्वजारोहण समारंभाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली. यावेळी उद्घाटक म्हणून थायलंड येथील भदंत पट्टरघुन कृदांग यांची प्रमुख उपस्थिती असून सिने अभिनेता गगन मलिक, आमदार राजेश विटेकर, भदंत उपगुप्त महाथेरो, भदंत मुदितानंद थेरो, भदंत मोगलायन, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, गौतम मुंडे यांची उपस्थिती राहणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेडहून अहमदपूरकडे भरधाव वेगात जाणाऱ्या बसनं दिलेल्या धडकेमध्ये गंभीर जखमी झालेल्या 17 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना राणी सावरगाव रस्त्यावरील बोथी तांड्याजवळ घडली आहे. या प्रकरणी 6 जानेवारी रोजी रात्री उशिरानं पिंपळदरी पोलीस ठाण्यात बस चालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड येथून राणी सावरगाव मार्गे अहमदपूरकडे जाणाऱ्या भरधाव वेगातील बस क्रमांक MH 20 BL 2382 या चालकानं 5 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजच्या सुमाराला बोथी तांडा इथं रस्त्यानं पायी चालणाऱ्या ब्रह्मा राठोड या 17 वर्षीय मुलाला जोराची धडक दिली. त्याला परभणी येथील खासगी रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथील रुग्णालयात हलवीत असतानाच 6 जानेवारी रोजी दुपारी त्याचा मृत्यू झाला. परभणीच्या शारदा महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर मांडवा येथे आयोजित करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी शाळा संपर्क व वाचन संकल्प महाराष्ट्राचा कार्यक्रमांतर्गत कथाकार राजेंद्र गहाळ यांचा कथाकथनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राध्यापक सुनील बल्लाळ तर प्रमुख अतिथी म्हणून कथाकार राजेंद्र गहाळ, डॉक्टर गुरुदास लोकरे, डॉक्टर हेमंत शिंदे, सुरेश जयपूरकर, ज्ञानेश्वर चव्हाण, अविनाश पांचाळ, यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे केंद्र संयोजक डॉक्टर नवनाथ सिंगापुरे, ज्ञानेश्वर चव्हाण यांची उपस्थिती होती. जीवनाच्या समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम स्वतःमध्ये बदल घडवून आणला पाहिजे. त्या दृष्टीनं भावभक्ती, अहंकारमुक्ती व बासरी स्वरूप मधुरता इत्यादी वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असणारा श्रीमद भागवत ग्रंथ मार्गदर्शक होय, असं प्रतिपादन ख्यातनाम भागवतभूषण ज्योतिषाचार्य पंडित अतुल शास्त्री भगरे यांनी आज श्री क्षेत्र धनगर टाकळी इथं भागवत कथा ज्ञानयज्ञाच्या प्रारंभी केलं. श्री सद्गुरू दाजी महाराज संस्थान, सच्चिदानंद वेद स्वाध्याय प्रतिष्ठान, संतवर्य योगीराज गंगाजी बापू गोसेवा प्रकल्प, श्री दाजी महाराज सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त सहकार्यानं दाजी महाराजांचा 165वा जन्मोत्सव व वैदिक गुरुकुलाचा रौप्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. त्यात आज भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सुरू झाला असून श्री भगरे गुरुजी हे निरूपण करत होते. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पण दिनानिमित्त परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्या परिसरात असलेल्या पत्रकार भवनामध्ये पत्रकार बांधवांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमात दर्पणकार जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष विजय जोशी हे अध्यक्षस्थानी होते. तर या कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार श्रीमती हेमा रसाळ, ज्येष्ठ पत्रकार संतोष धारासूरकर, दिलीप माने, आसाराम लोमटे, रमाकांत कुलकर्णी, सुरेश नाईकवाडे, प्रवीण देशपांडे, प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, चंद्रकांत डहाळे, अनिल दाभडकर, माणिक शिंदे, विजय कुलकर्णी, रामचंद्र कोठेकर, प्रवीण चौधरी, आनंद पोहनेरकर, प्रमोद बल्लाळ आदींची उपस्थिती होती. परभणीतील संविधान प्रतिकृती विटंबनेनंतर आंबेडकरी चळवळीतील लोकनेते विजय वाकोडे यांचं हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं.
विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना सामाजिक, मानसिक आणि आर्थिक पाठबळाची गरज होती. ही गरज ओळखून भीमराव हत्तीअंबिरे यांनी या कुटुंबियांना मोठा मानसिक आधार दिला. यासोबतच आर्थिक सहकार्याचं आवाहन देखील केलं आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचा ओघ सुरू झाला. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून समाजानं घेतलेल्या निर्णयाप्रमाणे संबोधी विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांचं एक दिवसाचं वेतन 27,600 रुपये हे आर्थिक मदत म्हणून देण्यात आली. या मदतीचा धनादेश 6 जानेवारी रोजी विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांच्याकडे भगवान जगताप यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी रवी सोनकांबळे, शेषराव जल्लारे, सिद्धार्थ भराडे, राहुल घनसावंत, सुधीर साळवे, मुख्याध्यापक अविनाश मालसमिंदर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.